दोन हजार चोवीस हे लोकसभा निवडणुकीचं वर्ष असल्या कारणानं निवडणुकीच्या आधी अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात आला होता. त्यानंतर निवडणुका पार पडल्या. निवडणूक झाल्यानंतर ज्या पक्षाचं सरकार येईल ते सरकार त्यांची पुढची आर्थिक वाटचाल त्या ठिकाणी अर्थसंकल्पाद्वारे मांडत असतं. आता आपल्याला माहिती आहे मागं इंडियाचं सरकार होतं आणि आता सुद्धा इंडियाचं सरकार कंटिन्यू झालेलं आहे. narendra modi पंतप्रधान झालेले आहेत, अर्थमंत्री Nirmala sitaraman च आहेत आणि त्यांनी परवाला आपला अर्थसंकल्प सादर केला. त्या अर्थसंकल्पामध्ये शेतीसाठी काय काय तरतूद करण्यात आलेली आहे, एकंदर शेतीसाठी किती budget असणार आहे हे आपण अगदी थोडक्यात आणि सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता त्यांनी नऊ जे काय प्राधान्यक्रम दिलेले आहेत त्या नऊ प्राधान्यक्रमांपैकी पहिलाच प्राधान्यक्रम हा शेती निगडीत आहे. तर तो काय आहे ते आपण जाणून घेऊया. तर शेतीमधील उत्पादकता आणि लवचिकता हा पहिला प्राधान्यक्रम आहे. आता याच्यामध्ये काय काय आहे आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊयात. तर त्याच्यामध्ये पहिलं आहे कृषी आणि संलग्न क्षेत्रासाठी एक लक्ष बावन्न हजार कोटींची तरतूद असणार आहे. म्हणजेच काय, या अर्थसंकल्पामध्ये कृषी क्षेत्रासाठी एक लाख बावन्न हजार कोटी रुपये त्या ठिकाणी त्याची तरतूद आहे आणि त्या क्षेत्रावर तितका पैसा खर्च करण्यात येणार आहे. त्यानंतरचा आहे नवीन एकशे नऊ उच्च उत्पादक आणि हवामानास अनुकूल बत्तीस कृषी आणि बागायती पिकांच्या जाती शेतकऱ्यांना लागवडीसाठी दिल्या जातील. कृषी संशोधनावर भर देण्यात येणार आहे. थोडक्यात म्हणजे काय की सरकार इकडं लक्ष देतंय की सध्या जे पिकं घेतले जातात ते हवामान बदलामुळे त्याच्या पुढे अनेक संकट उभे राहत आहेत. त्यामुळं हवामानाला अनुकूल असलेल्या व्हरायट्या आणि त्याचबरोबर त्याची उत्पादकता जास्त असलेल्या व्हरायट्या, म्हणजे त्याच्यामध्ये पिकाच्या असतील, फळबागांच्या असतील किंवा वेगवेगळ्या जे काय आपण ज्या ज्या पद्धतीची शेती आपण भारतामध्ये करतो त्या त्या पद्धतीच्या वेगवेगळ्या व्हरायट्या ह्या अनु हवामानाला अनुकूल अशा जाती त्या ठिकाणी विकसित करण्यावर सरकार यावर्षी भर देणार आहे. थोडक्यात हे काम करतं भारतीय कृषी अनुसंधान संस्थे अंतर्गत असलेले कृषी संशोधन केंद्र, ॲग्रिकल्चर रिसर्च स्टेशन आपण ज्याला म्हणतो, आणि विद्यापीठा अंतर्गत असलेले agriculture research station E R S, जे की कृषी संशोधन केंद्र हे जिल्ह्याच्या ठिकाणी असतात. काही काही जिल्ह्यामध्ये दोन असतात, काही विद्यापीठामध्ये सुद्धा हे सगळं संशोधन चालणार आहे. परंतु प्रत्यक्षात हे जमिनीवर किती उतरतं, याचा प्रत्यक्ष अंमल किती होतो, हे एकंदर यांचं आर्थिक वर्ष संपल्यानंतरच त्या ठिकाणी बघता येईल किंवा त्याच्यावर बोलता येईल. सध्या सरकारनं तशा पद्धतीची घोषणा केली आणि एकंदर ही चांगली गोष्ट आहे की सरकार या गोष्टीला घेऊन विचार करत आहे, कारण की सातत्यानं जे काय हवामानामध्ये बदल होत आहेत आणि ते खूप मोठं संकट शेतकऱ्यांपुढे आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे की पुढील दोन वर्षात देशभरातील एक कोटी शेतकऱ्यांना प्रमाणपत्र ब्रँडिंगसह नैसर्गिक शेती करायला प्रोत्साहन दिले जाईल. आता आपण काय करतो माहितीये का, सरकार असेल, सरकार वाफ्यावर चालतं कधी कधी असं मला वाटतं.
वस्तुस्थिती काय आहे, ग्राउंड रियालिटी काय आहे हे सरकारनं जाणून घेतलं पाहिजे. सध्या शेतकऱ्यांच्या गरजा काय आहेत त्या सरकारनं जाणून घेतल्या पाहिजेत. परंतु ते न जाणून घेता काहीतरी भंपक काही लोक त्यांना भरवतात आणि त्यानुसार मग नैसर्गिक शेतीसाठी आपल्याला चालना द्यायची. नैसर्गिक शेती फायद्याची आहे का? तर आहेच. नैसर्गिक शेतीतून आपण चांगला रेव्हेन्यू जनरेट करू शकतो का? आहेच. परंतु नैसर्गिक शेती हा शेतकऱ्यांचं आयुष्य सुधारण्यासाठी शाश्वत उपाय होऊ शकतो का? तर त्याचं उत्तर नाही येतं. कारण की नैसर्गिक शेती करायला खूप अवघड आहे. नैसर्गिक शेती म्हणजे निव्वळ तुमचं फक्त रासायनिक वापरायचं नाही किंवा औषधं वापरायची नाही, केमिकल वापरायचं नाही इतकंच थांबत नाही. तर नैसर्गिक शेतीमध्ये मातीच्या सूक्ष्मजीवांपासून सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. जो लवचिकता वर्ड वापरलाय तो याच्याशी रिलेटेड आहे. त्याच्यामुळं नैसर्गिक शेती हा आपण एक बाजूला ठेवून जी आपली आताची शेती आहे त्या शेतीला आपण कशी चालना देऊ शकू, त्याच्यामध्ये आयात निर्यात धोरण असतील, शेतमालाला मिळणारा भाव असतील, शेतकऱ्याचा न भरून निघणारा उत्पादन खर्च असेल, याच्यावर सरकारनं कॉन्सन्ट्रेट करून उपाययोजना करणं गरजेचं असताना सरकार मात्र नैसर्गिक शेती नैसर्गिक शेती हा लहान लेकरासारखा खेळ खेळण्यामध्ये त्या ठिकाणी गुंतला आहे असं माझं त्या ठिकाणी मला वाटतंय. त्यानंतरचा आहे नैसर्गिक शेतीसाठी आवश्यकतेनुसार दहा हजार जैव निविष्ठा संसाधन केंद्रे स्थापन केली जाणार. म्हणजेच काय की परत एकदा हे जे जैव संसाधन केंद्र म्हणजेच काय आपले जसे ए आर एच असतात, कृषी संशोधन केंद्र असतात, तसे जैव संसाधन केंद्र की ज्या ठिकाणी जैविक सगळ्या निविदा भेटतील अशा पद्धतीचा पूर्ण खर्च. एकंदर जर या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर ह्या अंमलात येत नाहीत आणि अंमलात आल्या तर ठेकेदार सगळ्या याच्यामध्ये मालेमाल होऊन जातो. प्रत्यक्षामध्ये ते मग सुधीर मुनगंटीवार साहेबांनी जसे तेहतीस कोटी वृक्ष लागवड केली होती तशा पद्धतीच्या नैसर्गिक शेतीची त्या ठिकाणी कंडिशन व्हायला वेळ लागणार नाही. त्यानंतरचा आहे कृषी क्षेत्रात येत्या तीन वर्षात व त्यांच्या जमिनीच्या डिजिटल सार्वजनिक पायाभूत सेवा सुविधा डी पी I आपण ज्याला म्हणतो तर ती राबवली जाईल. तर हे सुद्धा शेतीच्या थोडक्यात आपली शेतीची माती जी आहे किंवा आपलं जमीन, त्याचं रजिस्ट्रेशन, त्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की जसं आपण आधार कार्ड बघतो, आधार कार्ड टाकलं की एका माणसाचं पूर्ण डिटेल निघतं, तशा पद्धतीचं शेतीचं रजिस्ट्रेशन, कोणाच्या वाट्याला किती शेती आहे, त्याचं काय चाललंय, त्याच्यात काय काय ते उत्पादन घेतोय, त्या संदर्भात ते आहे. उत्पादन वाढवण्यासाठी सरकार भर देणार आहे, परंतु आपण हरित क्रांतीमुळे उत्पादन खूप मोठं वाढवलेलं आहे. परंतु सरकारचं म्हणणं याच्यामध्ये असं असू शकतं कदाचित की उत्पादकता आपल्याला वाढवायची, सरासरी उत्पादकता म्हणजेच काय, एखाद्या शेतामध्ये एकरी दहा क्विंटल सोयाबीन होत असेल तर ते सोयाबीन जास्तीत जास्त उत्पादन कसं काढता येईल, परंतु त्यासाठी सरकारला जीएम जे आहे जेनेटिकली मॉडिफाईड याला परवानगी द्यावं लागेल. परंतु सरकारला करायचंच काही नाहीये, त्यामुळे मग कुठलंही सरकार येवो ते ह्याच गोष्टी करणार. त्यानंतरचा आहे तेलबिया आणि डाळ, डाळवर्गीय जे पिकं आहेत, आपण दुल्हन और तिलहन ज्याला म्हणतो हिंदीमध्ये, तर याच्यामध्ये आपल्याला आत्मनिर्भर व्हायचंय आणि ते आत्मनिर्भर व्हायसाठी सरकार प्रयत्न करतंय. परंतु हे आपण प्रत्येक अर्थसंकल्पामध्ये ऐकत चाललेलो आहे की आपल्याला आत्मनिर्भर व्हायचंय, आत्मनिर्भर व्हायचंय, परंतु हा भारत देश तुमची डाळ ही आफ्रिकन कंट्रीमधून आयात करतो, हा भारत देश तुमचं तेल, पाम तेल इंडोनेशिया किंवा इथं ज्या पाम ट्रीवाल्या कंट्री आहेत त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणात पाम तेल आयात करतो, ते आपल्या नागरिकांना घातक आहे, शेतकऱ्यांना घातक आहे आणि त्याच्यामुळं असंख्य लोकांना त्या ठिकाणी अटॅकनं त्या ठिकाणी मृत्यू त्यांचा झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे जे काय आपण ज्याला म्हणतो की दिशादर्शक किंवा पॉप्युलर घोषणा जसे की कर्जमाफी असेल, त्याच्यानंतर पीएम किसान सन्मान योजनेमध्ये वाढ असेल, अशा पद्धतीचं काही सरकारनं त्या ठिकाणी केलेलं नाहीये. उत्पादकता वाढवणं, हवामान बदलाला अनुकूल असणं, त्या ठिकाणी वाण त्या ठिकाणी निर्माण करणं, अशा पद्धतीचं त्यांनी केलेलं आहे. आणि ते जे होतं डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर कृषी क्षेत्रामध्ये येत्या तीन वर्षामध्ये त्या ठिकाणी ते प्रयत्न करणार आहेत. आणि कर रचनेचे स्लॅब जे आहेत तर ते तीन लाखापर्यंत त्याचं उत्पादन आहे त्याला टॅक्स नाही आहे, तीन ते सात लाखापर्यंत त्याचं उत्पादन आहे त्याला पाच टक्के टॅक्स लागणार आहे, म्हणजे लाखाला पाच हजार रुपये त्याला द्यावे लागतील. त्यानंतर सात ते दहा लाख रुपये ज्याचं उत्पादन आहे त्याला दहा टक्के त्या ठिकाणी टॅक्स लागणार आहे आणि दहा ते बारा लाख रुपये ज्याचं उत्पादन आहे त्याला पंधरा टक्के टॅक्स लागणार आहे आणि बारा ते पंधरा लाखाच्या दरम्यान वीस टक्के इतका टॅक्स लागणार आहे आणि पंधरा लाखाच्या पुढे तीस टक्के इतका टॅक्स त्याला लागणार आहे. हे वार्षिक उत्पन्नाचं मी गणित सांगतो आहे. एकंदर शेती संदर्भातला जर अर्थसंकल्प बघायला गेलं ॲज अ फार्मर किंवा फार्मरचा मुलगा म्हणून किंवा एक ॲग्रिकल्चर झालेला तरुण म्हणून, तर त्याच्यावरनं असंच दिसतंय, राजा उदार झाला, हाती भोपळा दिला. तुम्हाला काय वाटतंय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.